मित्रांनो, आपण चाललेलो आहोत आमच्या शेतामधून. तर हे एक आमचं दुसऱ्या साईडचं शेत आहे आणि याच्यामध्ये आपण असा हा ऊस लावलेला होता. तर ह्या ऊसाला जवळपास 7-8 महिने झालेले असतील आणि हा ऊस आता खाण्यायोग्य झालेला आहे. तर सध्या दिवाळीचा सीझन सुरू आहे, तर आम्ही हात्या वगैरे घेऊन आलेलो आहोत आणि तेथील काही ऊस खाईल. तर हे साईडलाच हे आमच्या भावकीतील रान आहे, परंतु त्यांनी काही शेतामध्ये सध्या काही केलेलं नाही आहे. तर आपल्या इकडचं हे ऊसाचं बियाणं आहे. तर इकडेही काही साईडला इतर जणांचे तुम्हाला ऊस दिसतील. तर हा जरा पाण्याचा भाग वगैरे आहे, कारण इथून खालूनच ओढा वगैरे गेलेला आहे, त्यामुळे ते सध्या हिरवळ असते. आणि ह्या वर्षी काय झाले, 2025 साल सुरू आहे हे आणि इकडे खूप पाऊस झाला होता. म्हणजे आता ऑक्टोबर आहे, सध्या जस्ट पाऊस वगैरे संपलेला आहे, आकाश एकदम शुभ्र झाले. परंतु काही ठिकाणी अति पाऊस झाला. ज्या ज्या बांधवांचे ऊस होते त्यांच्यासाठीच हा पाऊस चांगला ठरला, नाहीतर इतर ठिकाणी काही लोकांचे खूप नुकसान झालेले आहे. अक्षरशः पूर आले होते सोलापूरला सीना नदीला इतिहासात पहिल्यांदाच. तर आता आमच्या ते सुनीलदाजी हे ऊस आणण्यासाठी आत गेलेले आहेत ऊसामध्ये आणि ते ऊस आणतील. तर ऊसाची लांबी आणि लेंथ बघा, एक एक कांड किती मोठा आहे. जवळपास 20 ते 25 कांड्या एका ह्याच्यामध्ये बसलेल्या आहेत. तर ह्या ऊसाच्याच कांड्या बघा, हा ऊस खालून कितपर्यंत उंच गेलेला आहे आणि आणखी ह्याची वाढ सुरूच आहे कंटिन्युअसली. तर आम्ही फक्त त्याला 7-8-10 वेळेस पाणी दिलं होतं, 7-8 वेळेस, बाकी सर्व काही पावसाच्या ह्याच्यावरच हे गेलेलं आहे. तर आपण डिटेल त्यांची मुलाखत घेऊयात की यांनी म्हणजे एकदम सुरुवातीपासून ते एंड टू एंडपर्यंत किती खर्च केला, काय काय गोष्टी केल्या आणि आपण सर्व हे करूयात.